तर हा बघा, हा पूर्ण लोखंडीपासून प्रॉन्स तयार केलेला आहे. तर पहिली व्हिडिओ आपली तुम्ही बघितला असेल आपल्या चॅनलवर. तर तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आलो आहे श्रीवर्धन बीचवर आणि श्रीवर्धन बीचवर भरपूर प्रकारचे बदल झालेले आहेत. आणि ह्या साईडला बघताय, हा बघा, हा जीवना गाव आहे, जीवना बंदर. आणि आता मी श्रीवर्धन बीचवर आहे आणि आज सहज आलो आहे. आणि इथं बघताय बघा, वॉटर स्पोर्ट आहेत, ॲक्टिव्हिटी काय कमी आहे तिथे. तुम्हाला दिव्यागरपेक्षा भरपूर पटीने कमी बघायला मिळते ती. हां, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एवढं काय महत्त्वाचं नाही आहे, पण आमच्या तिघांसाठी महत्त्वाचं आहे. कारण जवळजवळ होलीपासनं koliraja_yash आणि @KOLI_BOY_AJAY ह्या चॅनलचे दोन्ही मालक म्हणजे यश आणि अजय आणि आपण, तर आम्ही तिघा पण भेटायचा प्लॅन चालला आहे प्लॅन चालला होता होलीपासून. तर आत्ता भेटतोय आहे, आत्ता कुठंतरी प्लॅन झालं आहे. आणि मी तुम्हाला तर माहितीच आहे, मी शनिवार शनिवारी गावात आलो आहे सतरा तारखेला आणि परवा मी निघणार आहे. पण परवा निघेन तो म्हणजे जवळजवळ मी सकाळीच निघणार आहे पहाटे. त्याच्यामुळे बोललो ह्यांना पण कॉल केलं दोघांना पण की चला बोललो आजच प्लॅन करूया आपण आणि भेटायचं प्लॅन करू, थोडे गप्पा गोष्टी हाणूया चांगले. आणि मग परवा मी पण निघणार आहे, ते त्यांच्या कामाला, आपण आपल्या कामाला. तिघं पण आमचा भेटायचा प्लॅन आहे. मग तो आता तिकडनं निघाला आहे, दोन वाजता भेटायचा प्लॅन होता, तो आता तिकडनं बाणकोटवरून निघाला आहे आणि आम्ही आत्ता आपल्या भरडकोलवरून निघालो. म्हणजे श्रीवर्धनला आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनटात इथं पोचलो आहे. आता तो तिथून निघाला आहे, त्याला जवळजवळ यायला अर्धा तास लागेल. त्यासाठी आता आम्ही असं प्लॅन केलं होतं की म्हणजे डा लंचचाच प्लॅन केलं होतं, म्हणजे एखाद्या हॉटेलमध्येच भेटायचं, जेवण वगैरे करायचं होतं. पण काही कारणास्तव म्हणजे त्यांना पण काम होती, मला पण कामं होती, ते पण बिझी होते, त्याच्यामुळे मग प्लॅन तो कॅन्सल झाला. आणि मग डायरेक्ट कुठे आलो आहे तर बीचवर. तर अजयच बोलतो की आपण बीचवरच जाऊया, जरा मस्त हवेशीर हवा पण लागेल, कारण गरमी एवढ्या तुम्हाला पण माहीत आहे. म्हणून आता आपण बीचवर आलो आहे. हा बघा, आणि हे बघा श्रीवर्धन बीचवर तुम्हाला जे हे पण हे जेवढे दिसत आहेत ना, हे बसण्यासाठी वगैरे गेलं आहे, चालण्यासाठी वगैरे, हे सर्व आत्ता गेलं आहे. हे ह्याच्या अगोदर इथं काहीच नव्हता आणि तुम्हाला मी दाखवणार आहे नंतर. आपण ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवली होती, तुम्ही एकदा चेक करा आपल्या चॅनलवर जाऊन. त्या तिकडे एक मोठा खेकडा आहे किरवा, आणि एक कोलंबी आहे आणि एक काहीतरी आहे, हां आपल्या फिशरमॅनचे हे आहेत, स्टॅच्यू आहेत, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे.
तर हा बघा अजय, तर हा बघा, हा पूर्ण लोखंडीपासून प्रॉन्स तयार केलेला आहे. तर पहिली व्हिडिओ आपली तुम्ही बघितला असेल आपल्या चॅनलवर. तर एक छोट नॉर्मलवाला होत फोन होता, कॅमेरा होता आपल्याजवळ. तर हे बघा प्रॉपर पूर्ण लोखंडी आहे ना, सर्व नटबोल आहेत. आणि बाकीचे जे गाड्यांचे वगैरे पार्ट आहेत ना, पार्ट असतात ना बाईकचे वगैरे, बाईकचे बोला, मोठ्या गाडीचे, हे चाशीचे वगैरे पार्ट आहेत हे बघा. त्याच्यानंतर ते ब्रेक पॅ ब्रेक पॅड वगैरे डिशचे आहेत. त्याच्यानंतर ते गाडीची जी पुल्ली आहेत ना इंजिनमधली आतमधली, त्याचे पार्ट आहेत. त्याच्यानंतर हे बेरिंग वगैरे असं सर्व पूर्ण रेडी केलेलं आहे. हे बघा कसला दिसतो बघा जबरदस्त. तर हे बघा, प्रादेशिक पर्यटन विकास योजनेत अंतर्गत, वाचून घ्या, पॉज करा आणि वाचून घ्या. तर चला, आता झालं असं की जो यश होणार होता, येणार होता आपला मित्र, तो आहे त्या साईडला, जो खेकरा पॉईंट आहे ना त्या साईडला त्यांनी एंट्री केलं आहे आणि आपण ह्या साईडला आहे.
बोट होत नाही.
तर आता तिकडेच जाऊया आणि भेटूया त्याला पण जाऊ. आणि तसं पण सर्व बीचवर आहे बघा, हे सर्व नाश्ता तुम्हाला, जेवण वगैरे सर्व जे पण काय असेल ते ऑर्डरप्रमाणे सर्व तुम्हाला मिळेल. आणि असं पण चालू सीझनला पण तुम्हाला मिळून जाईल. श्रीवर्धन, श्रीवर्धन, श्रीवर्धन बीच हे बघा,
सांगा, आपण दुसऱ्या पॉईंटवर चाललोय.
सगळे बीच आहेत, काय सांगू शकत नाही कामाचा कोणाचा कधी काय काम कुठला निघेल तो. आता आमचा पण तसंच झालंय. अठरा तारखेला रविवारी आमचा भेटायचा प्लॅन चालला होता आणि कॅम्पिंग वगैरे करायची होती. पण तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या कोल्या लोकांचे म्हणजे हे जे शेवटचे दिवस, शेवटचा हा महिना, आता एक तारखेपासून बोटी सर्वांचे वरती घेतले जातील, म्हणजे दोन महिने कोल्यांचा बंद धंदा आमचा बंद राहणार आहे. त्याच्यामुळे सगळे बिझी असतात ह्या कामातला. बोटी वगैरे वरती घेतात, जाली वगैरे धुतली जाते, बोटी साफ केल्या जातात, सर्व काय. पण त्याच्यातूनच आता नाही यशला टाइम भेटलाय, नाही आम्हाला, नाही अजयला. तर आता आम्ही आलोय आहे आणि आपल्या भावानी म्हणजे यशनी दुसऱ्या इथून एंट्री घेतलाय. ठीक आहे, जास्त काय लांब नाही आहे, दोन मिनिटाचंच अंतर आहे. जवळजवळ दोन महिने आमचा भेटायचा प्लॅन चाललाय तिघांचा, भेटूया भेटूया एकदा, मीटिंग मारूया, मस्त बसूया. पण टाइम काय भेटत नाही आहे, त्याच्यामुळे आज आज टाइम भेटलाय. आणि तो पण मी पण आम्ही कसं तरी ऍडजस्ट केलंय, कारण परवा आपल्याला मुंबईला निघायचं आहे. उद्याच उद्या मग शेवटचा दिवस आहे, उद्या आपल्याला भेटायला जमतंय नाही जमतंय, परत कोण ना कोण बिझी असणार, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नको म्हणून आजच यांना बोललो काही होऊ देत आजच भेटायचा.
का का श्रीवर्धन बीच स्वच्छता,
हे बघा बीचची बघा साफसफाई किती चालू असते.
श्रीवर्धन बीच स्वच्छता कमाल. हा आपला स्टॉल आहे
हे बघा, तर इथून इथून एंट्री घेतलाय त्यांनी यशनी. आणि हे बघा
आणि हे आपला स्टॉल आहे, समर्थ कृपा आपला स्टॉल आहे.
समर्थ कृपा. अच्छा,
हे आपला स्टॉल नाही.
<laughs> हे अजयचे हे अजयचे ओळखीचे आहेत.
अरे मस्त आहे काय, बहिणीच आहे, बहिणीच आहे.
अच्छा, अजयची बहीण आहे. मस्त. कधीपासून केलं चालू?
दोन वर्ष झाली.
तीन वर्ष,
हो हो दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले ना.
आपला ह्याच्यात नाही रे ते काय लाडके बहिणीच नाही, बचत गटवाल्यांचा योजनेत आहे.
एक नंबर. अच्छा, तर हे बघा मंडळी, ह्या साईडला पण तुम्हाला सर्व आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या पण साईड, तीन ते किती एंट्री आहेत रे? चार ना, तीन तीन की चार एंट्री आहेत ह्याच्यावर यायला.
तीन का चार एंट्री आहेत.
पण सर्व जिथं जिथं एंट्री करा तिथं सर्व तुम्हाला हे असे सर्व नाश्ता, जेवण, त्याच्यानंतर शौचालय वगैरे सर्व आहे. म्हणजे खायचा आणि टाकायचा पण इथंच. आणि हे बघा खेकडा बघा, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एकदम क्लिअर दिसत नसेल, कारण त्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी पण एवढी खास नव्हती. कसला मोठा बघा, एकच नंबर.
फोटो काढतो इथून माहिती आहे ना,
आणि आता ह्याची माहिती काय थोडक्यात सेम आहे, फक्त खाली इथं खेकडा नाव आहे, बाकी कामं त्याच अंतर्गत झालेले आहेत. हे बघा, हा पण पूर्ण पार्ट आहे, सर्व पार्ट आहेत, गाड्यांचे पार्ट आहेत. जे प्रॉन्स कोलंबी ज्या पार्टने तयार केले लोखंडीच्या सर्व गाड्यांचे पार्ट्स, तोच हा सेम आहे, तसंच आहे, पण लय भारी केलेला आहे, भरपूर वर्षांनी हे झालेलं आहे. आणि ह्या साईडला हे बघा श्रीवर्धन नाव आहे तिकडे. बघूया आता थोडं थोडं फिरत जाऊ. आणि बाकी काय हे बघा पब्लिक, हे एवढा पब्लिक आहे ह्या साईडला. इथं पण आहे चांगल्या बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटीज आहेत सर्व, पब्लिक पण बऱ्यापैकी आहे इथे. हे बघा, हा हा ते बघा त्या तिकडे होतो आपण प्रॉन्स पॉईंटला. आणि हा जीवना बंदर. आणि इथं बघा, ओ हो बडे शेठ, हे बघा आता ह्या पहिली तर मगाचपासून तुम्हाला सांगतोय ना, तर ह्या दोघांची पहिली ओळख करून देतो. हा अजय आहे, हा माझ्या गावातला आहे, याचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव कोली बॉय अजय. त्याचे पण डेली व्हिडिओ शॉर्ट असतात, मोठे मोठे ब्लॉग असतात चांगले चांगले डेली फिशिंगचे. आणि हा आपला koliraja_yash, ह्याचं नाव यश आहे, तो आहे बाणकोटचा. पण खास आमचा जवळजवळ दोन महिना दोन महिन्या अगोदर म्हणजे असं प्लॅन चाललं की भेटायचं भेटायचं, पण आत्ता भेटायला आलो आहे.
टाइम नाही भेटत, काय करणार, प्लॅन कॅन्सल होता.
आता मगाचपासून तुम्हाला मी सांगत होतो अजय आणि को यश, ते हेच दोघेजण. तर ह्यांचे मस्त आता कोली बॉय अजय आणि koliraja_yash यांचे मस्त दोन्ही पण यूट्यूब चॅनल आहेत.
जोडी आहे जोडी जोडी.
सर्च करा आणि नेहमी फिशिंगचे डेली व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा.
आणि आपल्या भावाला पण सबस्क्राईब करा नक्की, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
कसं आहेस? <laughs> भरपूर.
A few moments later.
तर मंडळी हे बघा, हे काय आहेत, बदाम आहे बघा. पूर्ण किनारपट्टीवर सर्व हे बदामाचे झाड आहेत, पूर्ण तिथपर्यंत, ती बघा तिथपर्यंत पूर्ण जवळजवळ अर्ध एक किलोमीटर पूर्ण हे अशी सगळे बदामाचे झाडं लावलेले आहेत. आणि त्यांना सगळ्या बदामाच्या झाडांना हे बघा बदाम बघा किती आहेत, लय भारी ना. तर चला आता आम्ही निघालोय. जवळजवळ एक तास गप्पा हाणलेत चांगले, भरपूर दिवसाची महिन्याची इच्छा होती आमची आणि मस्त आलोय, झाल्या गप्पा गोष्टी मारल्या, मस्त भारी वाटलं जरा. माझी पण इच्छा होती की ह्या दोघांसोबत आपण कधी बसतो आणि मस्त आरामात बसून गप्पा मारतोय. तर मस्त गप्पा गोष्टी झाल्याच आहेत. आणि आता असं प्लॅन झालं आहे की आता वाजलेत आहेत, अजय वाजले किती रे? हां अरे आपल्याजवळ घड्याळ नसला तरी मोबाईल आहे ना. हां सव्वा चार झालेत आहेत. तर आता जातोय कुठेतरी, मस्त बसतोय, काहीतरी प्लॅन करतोय, काहीतरी थोडंफार खाऊन दहा पंधरा वीस मिनटं गप्पा मारू आणि मग निघूया. ठीक आहे, तर चला पहिला आता बघूया काय खायचं, तो पहिला प्लॅन करूया आणि मग ह्यांच्यासोबत गप्पा मारू आणि मग निघू. तर चला मंडळी, हा आपला एक जुना होता आपला रेस्ट रेस्टॉरंट हॉटेल चायनीज सेंटर. इथं अदो अगोदर यायचो, म्हणजे भरपूर वर्षापूर्वी असे रोज आम्ही यायचो इकडे. आणि इथंच येऊन आता आपण मस्त एक एक सूप खाल्लाय, नाश्ता केला थोडाफार. आणि आता यश पण निघालाय. यश चला,
छान वाटलं भेटून, मस्त मजा वाटली, गप्पा गोष्टी केल्या जरा.
मस्त भरपूर भेटलो, भरपूर गप गप्पा गोष्टी झाल्या आणि भरपूर महिन्यांनी चालला होता आमचा प्लॅन की भेटूया, भेटायचं भेटायचं.
हे शेवटी अखेर शेवटी भेटला.
आणि हो शेवटी भेट झाली, भेटगाठ झाली, बोलणं बिलणं झालं मस्त आरामात. पण शेवटी घाई घाईतच झाला, कारण ह्याला पण काम आहे आता बोटीवरती करायचे आहेत आणि ह्याला पण कोल आहे.
पाऊस पण येते.
पाऊस पावसाचे पण लक्ष नाही आपल्याला,
आणि पावसाचं मकान बघा एकदम बघा काला काला झालाय मस्त.
वातावरण एकदम खराब आहे.
तर चला आता निघतोय. आणि आता मी पण उद्याचा दिवस आहे, त्याच्यानंतर परवा सकाळी निघतोय. सकाळी निघाल्यावर तिकडं काय गेल्यानंतर शनिवार रविवार जे पण काय सुट्टी असतील आणि कामाने कामं वगैरे असली त्याच्यामुळे आपण कुठे आपल्याला म्हणजे जा जायला काय भेटत नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला आपल्या रेसिपीचे व्हिडिओ बघायला मिळतील हेच आता. आणि एक गरवायचे मच्छी फिशिंगचे, ठीक आहे, गल हुक फिशिंगचे. तर चला ए
बाय,
मस्त भारी वाटलं सर्वांना दोघांना पण भेटून, आणि परत पुन्हा एकदा क कधीतरी भेटू आपण. तर चला हां तर चला आता हा व्हिडिओ आता इथंच थांबवतोय.
लवकरच भेटू पावसाळ्यातल्या.
भरपूर वेळ झालाय, पाऊस आला तर आमचे इथंच लय वांदे होतील, भिजत भिजत घरी जायला लागेल. तर चला तुम्ही पण काळजी घ्या, पाऊस पण आता चालू झालाय. चला बाय बाय, भेटूया लवकरच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.